सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. तर बऱ्याचशाच ताईंचं गुढीपाडव्यासाठी GudiPadwatodga उपाय बुकिंग होत आहे. ज्या ताईंना अजून गुढीपाडवा उपायाबद्दल माहिती नसेल त्यांना मी थोडक्यात माहिती सांगणार आहे. तर हा गुढीपाडव्यासाठी तोडगा उपाय आहे. मुठभर गहू ह्याच्यामध्ये आहेत, एक हळकुंड आहे, एक रंगारी हिरडा आहे ह्याच्यामध्ये, मुठभर नागकेशर आहे, तांब्याचा पैसा आहे, मुठभर मीठ, तांब्याच्या पैशाच्या पादुकावर सर्व वस्तू हळदीने पिवळ्या केलेल्या कोपऱ्यात ठेवायच्या आहेत बरं का. हळदीने पिवळ्या केलेल्या कोपऱ्यामध्ये तुम्हाला या वस्तू ठेवायच्या आहेत. फडक्यात बांधून त्या पुरचुंडीची मनोभावे सेवा करा. आता तुम्ही जे हे घेणार हे सगळे जे प्रोडक्ट आहेत आपल्याकडे, हळकुंड आहे, त्याच्यानंतर बघा हिरडा आहे, मुठभर गहू आहे, हळकुंड आहे, नाग नागकेशर आहे, तांब्याचा पैसा आहे, हे सगळं एका कपड्यात फडक्यात, म्हणजे हा पांढरा जो तुम्ही कपडा बघताय ह्याच्यामध्ये तुम्हाला ते बांधायचं आहे. एका पुरचुंडी पुरचुंडीमध्ये मनोभावे त्याची पूजा करायची, धूप दीप दाखवायचा ह्याला. त्याच्यानंतर ही पुरचुंडी स्वयंपाकघरातील ओट्याला, स्वयंपाकघराचा आपला ओटा आहे त्याच्या ओट्याला आपला लॅब असेल तर लॅब, खिळा ठोकला असेल तरी चालेल, आणि त्या किचन ओट्यातल्या लॅबच्या लॅबला किंवा एखादा खिळा ठोकला असेल तर तिथं तुम्हाला ही टांगायची आहे, टांगायची. आणि त्याच्यानंतर बघा हा तोडगा बुधवारीच करायचा आहे आणि गुढीपाडव्यालाच करायचा आहे बरं का. हा बुधवारी किंवा गुढीपाडवा, म्हणजे गुढीपाडव्याला किंवा बुधरा बुधवारी हा तोडगा तुम्ही करू शकता. त्याच्यानंतर तोडग्यामध्ये तोडग्यामुळे घरातल्या आपल्या धन दौलत संपत्ती जी आहे ती वाढण्यासाठी मदत होते, रोगराई घरातली नष्ट होते, तुमच्या घरातलं कर्ज बाजारपणा सुद्धा हळूहळू कमी होतो आणि कर्ज फिटून तुम्हाला चांगलं आरोग्य, चांगलं स्वास्थ्य सुद्धा लाभतं ह्या तोडग्यामुळे. हा तड तोडगा दर गुढीपाडव्याला करायचा आहे, प्रत्येक गुढीपाडव्याला हा तोडगा करायचा. मागील गाठोडे पवित्र ठिकाणी विसर्जन करायचं. आता ही जी गाठोडा आपण बांधणार, आता ही जी सेवा करणार, हे ह्या कपड्यामध्ये बांधणार, ते पुढच्या पाडव्याला तुम्हाला ते शुद्ध नदीमध्ये वगैरे हे विसर्जन करायचं आहे हा तोडगा. त्याच्यानंतर बघा हे गाठोडं विसर्जन केल्यानंतर नवीन पुरचुंडी लावायची. आता ही दुसरी नवीन दुसऱ्या गुढीपाडव्याला ही नवीन पुन्हा पुरचुंडी तुम्हाला लावायची आहे. हा खरोखर अतिशय प्रभावी उपाय आहे बरं का, आणि कारागिरी उपाय आहे. हा तोडगा खूप कमी खर्चामध्ये आहे आणि आणि ह्याला अन्य नेमधर्म वगैरे असं काही लागत नाही, कोणतंही शास्त्र वगैरे लागत नाही. ह्याच्यामुळे बघा तुमच्या घरातलं कर्ज बाजारीपणा कमी होतो, तसं तुमच्या घरामध्ये तुम्हाला चांगलं आरोग्य, चांगलं स्वास्थ्य लाभण्यासाठी मदत होते. आणि ही पुरचुंडी आहे ती तुम्हाला पुढच्या वर्षी बदलायची आहे. ह्या बुधवार ह्या गुढीपाडव्याला किंवा गुढीपाडवा संपला किंवा त्याच्या आधी तुम्ही जरी बुधवारी जरी हा तोडगा केला तरी चालतो. आणि हा तोडगा आहे तो सिद्ध आहे बरं का, आणि ह्याचे खूप सगळे अनुभव आहेत. जसे की मागच्या वर्षी यूट्यूब चॅनलवरती मी ह्या सेवा नव्हते सांगत, पण मागच्या वर्षी मी हा तोडगा केला होता. ह्या तोडग्याची बघा आपल्या घरामधली वाईट शक्ती, नकारात्मकता दूर होते, कर्ज आपलं फिटून आपल्याला चांगलं स्वस्थ सुद्धा लाभतं. त्याचप्रमाणे बघा आपल्या घरामध्ये लक्ष्मी माता स्थिर राहते. ही पुरचुंडी तुम्हाला बनवायची आहे, त्याचा विधी सुद्धा ह्याच्यामध्ये असा दिलेला आहे. ही काय फार मोठी सेवा नाहीये. तुम्ही कोणत्याही बुधवारी किंवा तुम्ही कोणत्याही गुढीपाडव्याला करा आणि पुढच्या गुढीपाडव्याला जी पुरचुंडी आपण ह्या गुढीपाडव्याला करणार ती पुढच्या गुढी गुढीपाडव्याला शुद्ध जागी म्हणजे की नदीमध्ये वगैरे त्याला विसर्जन व्यवस्थित तुम्ही करा. त्याच्यानंतर दुसऱ्या वर्षी नवीन वर्षी नवीन पुरचुंडी तुम्हाला बनवायची आहे. तर हा बघा खूप चांगला असा गुढीपाडव्याचा पुरचुंडी तोडगा उपाय आहे. बऱ्याचशा ताईंचे हे तोडगे बुक झालेले आहेत. ज्या ताईंनी अजूनही बुकिंग नाही केलं त्यांनी गुढीपाडव्याचा हा तोडगा लवकरात लवकर बुक करा. कारण काय होतं, कुरिअर तुम्हाला वेळेवरती भेटणं खूप महत्त्वाची गोष्ट असते. हा तोडगा गुढीपाडव्या दिवशीच तुम्हाला करायचा आहे. ह्याच्यामुळे कर्जबाजारीपणा कमी होतो, रोगराई घरातली निघून जाते, आपल्या सर्वांचं आरोग्य चांगलं राहतं, त्याचप्रमाणे लक्ष्मी माता स्थिर राहते आणि वर्षभर आपल्या लक्ष्मीची बरकत किंवा आपल्याला प्रत्येक कामामध्ये यश मिळतं. तर हा तुम्ही तोडगा एकदा करून बघा, तुम्ही स्वतः या तोडग्याचा अनुभव घ्या. तर हा तोडगा काही खूप कॉस्टली नाहीये, काही नाहीये, अगदी तुमच्या बजेटला परवडेल. ह्याच्यात बघा याच्यात एक रुपयाचा कॉईन सुद्धा आहे बरं का, तुमच्या बघ तांब्याचा एक रुपयाचा कॉईन आहे. त्यासोबत बघा ह्याच्यामध्ये चरण पादुका सुद्धा आहेत बघा, ह्या तोडग्यामध्ये हळकुंड आहे, नागकेशर आहे, तांब्याचा पैसा आहे, मुठभर मीठ आहे, तांब्याच्या पादुका आहेत, हळदीने पिवळ्या केलेल्या कोपऱ्यामध्ये त्याला ह्या फडक्यात बांधून ठेवायचे. हळदीने एखादा कोपरा पिवळा करायचा आपल्याला, त्याच्यामध्ये ही ठेवून पूजा करायची विधिवत आणि ती पुरचुंडी बांधून आपल्या किचनच्या एखाद्या खिळ्याला वगैरे तुम्हाला टांगायचे किंवा किचनमध्ये लॅब असेल तर त्याला टांगून ठेवलं तरी चालतं, पण ह्याला हात वगैरे लावून देऊ नका, अशा ठिकाणी ठेवा. आणि वर्षभर हा तोडगा आपल्या घरामध्ये पैसा, भरभराटी, यश, वैभव, चांगलं आरोग्य घेऊन येण्याचं काम ही पुरचुंडी करते. ह्या पुरचुंडीचं महत्त्व फार आहे बरं का, तुम्हाला ही कुठेही मिळणार नाहीये, कारण हा तांब्याचा पैसा आहे, तांब्याच्या पादुका आहेत, नागकेशर आहे. त्याचप्रमाणे बघा ह्याच्यामध्ये भरपूर तोडग्याच्या तुम्हाला वस्तू मिळतात. एक दोन तीन चार पाच सहा सात सात वस्तू आहेत त्या तोडग्यामध्ये. तर हा तोडगा गुढीपाडव्यासाठी आहे. ज्या ताईंना हवा आहे त्यांनी लवकरात लवकर ऑर्डर करा. तर रत्नागिरी नागपूरच्या ताईंनी स्टेटसला बघितलं होतं, तर त्यांचे सर्वांचे ऑलरेडी ह्या तोडग्याचे बुकिंग झालेले आहे. तुम्ही जर बुक नसाल केला तर लवकरात लवकर गुढीपाडवा पुरचुंडी तोडगा ऑर्डर करा, अगदी घरपोच तुम्हाला मिळेल. ह्यासोबत बघा तुम्ही सुगंधी अगरबत्त्या, सुगंधी आपल्याकडे अत्तर मिळतात माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी. त्याचप्रमाणे गुलाब, हिना, केश, गुलाब, हिना, चाफा, हिना अत्तर स्वामींना, गुलाब अत्तर माता लक्ष्मीला, तसंच केवडा अत्तर भगवान विष्णूंना आणि मोगरा अत्तर माता लक्ष्मीला, हे अत्तर सुद्धा तुम्ही मागवा. गुढीपाडव्या दिवशी ही पुरचुंडीची सेवा करताना तुम्हाला आपल्याकडे जी पंती मिळते प्युअर शुद्ध गाईच्या तुपाची, ती पंती लावून तुम्हाला सेवा करायची दोन ते अडीच तास. कारण बघा तो तोडगा हा कारागिरी आहे, चांगला आहे आणि त्या तोडग्यासाठी तुम्हाला दोन ते अडीच तास चालणारा शुद्ध प्युअर गाईच्या तुपाची पंती लावायची आहे, ती आपल्याकडे मिळते.
आणि हा तोडगा तुम्हाला एका शुद्ध जागेवरती हळदीने तुम्हाला ती जागा सारवून घ्यायची आहे. हळदी लिंपण करायचं आहे. तुम्ही जिथं तोडग्याची सेवा करणार आहात त्या कोपऱ्यामध्ये, आणि त्याच्यानंतर तुम्हाला हा कपडा ठेवून ती पुरचुंडी त्याच्यामध्ये व्यवस्थित बांधायची आहे. तुमची जी काही इच्छा असेल ती मनोभावे तुम्हाला बोलायची आहे की ह्या वर्षी ह्या नवीन आपल्या सर्वांचं हिंदू धर्मामध्ये नवीन वर्ष हे गुढीपाडव्याला चालू होतं, तर त्यांना तुमचं जी काही घराची इच्छा असेल, तुमची गाडीची इच्छा असेल, तुमचं जे काही स्वप्न, जी काही तुमची चांगली इच्छा असेल ती इच्छा तुम्हाला ही पुरचुंडीची सेवा करताना बोलायची आहे, मनोभावे बोलायची आहे बरं का. आणि त्याच्यानंतर नमस्कार करायचा आहे, धूपदीप दाखवायचा आहे, साखरेचा नैवेद्य, खडी साखर, गुळ फुटाणे दाखवला तरी सुद्धा अगदी चालेल. आणि सर्वांनी घरामध्ये नमस्कार करायचा आहे. त्याच्यानंतर ही पुरचुंडी तुम्ही एखाद्या शुद्ध जागी तुम्हाला ही वर्षभर बांधून ठेवायची आहे आणि पुढच्या वर्षी हीच पुरचुंडी तुम्हाला विसर्जन करायची आहे शुद्ध ठिकाणी, नदीत, पाण्यात. आणि दुसरी पुरचुंडी पुढच्या गुढीपाडव्याला तुम्हाला ती बांधायची आहे. किंवा गुढीपाडवा होऊन गेला आणि तुम्हाला जर मिळालाच नाही तोडगा किंवा उपलब्ध, त्याच्या त्याच्यासुद्धा सांगितले कोणत्याही बुधवारी जरी तुम्ही हा तोडगा केला तरी सुद्धा चालतं, म्हणजे कोणत्याही बुधवारी हा तोडगा तुम्ही करू शकता. तर अशी ही गुढीपाडव्याचा तोडगा पुरचुंडी आपल्याकडे उपलब्ध आहे. कर्ज तुमचं आता असं नाही की पुरचुंडीमुळं कर्जच संपून जाईल असं नाही, पण कर्ज फेडण्याचे नवीन मार्ग, यशाचे नवीन मार्ग तुम्हाला नक्की मिळतील आणि त्यातून तुमचं कर्ज थोडं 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 कमी, म्हणजे कर्ज डोंगर खूप मोठा आहे, डोक्यावरलं कर्ज तुमच्या खांद्यावरती येईल, खांद्यावरलं कर्ज हळूहळू हळू नाहीसं होईल. तर तुम्ही हा पुरचुंडी उपाय नक्की करा. ज्यांना पैसे रिलेटेड प्रॉब्लेम्स आहे, ज्यांच्या घरामध्ये सतत आजारपण आहे, आरोग्य चांगलं राहत नाहीये किंवा सतत आपल्या घरामधला अनावश्यक खर्च वाढतोय, अशांनी हा पुरचुंडीचा तोडगा करायचा. सर्वांनी जर आपल्या घराचे चांगल्या आरोग्यासाठी, चांगल्या स्वास्थ्यासाठी केलं तरी सुद्धा खूप चांगलं आहे. स्वतःच्या घरासाठी किंवा आपल्या घरामध्ये बरकत यावी, लक्ष्मी टिकून राहावी म्हणून जरी तोडगा केला तरी सुद्धा खूप उत्तम आहे. सर्वांचं आरोग्य स्वास्थ्य चांगलं राहावं हीच मी माता लक्ष्मीच्या चरणी प्रार्थना करते. आणि तुम्हाला जर हा तोडगा हवा असेल तर खाली डिस्क्रिप्शनमध्ये माझा नंबर दिलेला आहे, त्याला व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. पण ह्या तोडग्याची सेवा करताना काकू पंती देवरे, ह्या तोडग्याची सेवा करताना तुम्हाला तुपाची पंती आणि त्याला गुलाबाचं अत्तर लावायचं आहे. गुलाबाचं आता बघा पंती आणि गुलाबाचं अत्तर लावायचं आणि एखाद्या शुद्ध जागी सांगितल्याप्रमाणे हळदीचं लिंपण करून एक ताट ठेवायचं आहे आणि तामण असावं ते तांब्याचंच बरं का. त्या तांब्याच्या तामणामध्ये तुम्हाला ही पुरचुंडी ठेवायची आहे. आता हा आपल्याकडे बघा शुद्ध प्युअर गाईच्या तुपाचा दिवा आहे, तर त्या तुपाच्या दिव्याला तुम्हाला हे अत्तर लावून घ्यायचं आहे. तुम्ही असं सुद्धा लावू शकता किंवा बॉटल खोलून सुद्धा ह्याच्यावरती टाकू शकता. हे अत्तर लावायचं कारण कसं असतं की तुपाच्या दिव्याच्या साक्षीने आणि सुगंधी अत्तराच्या साक्षीने जेव्हा सेवा करतो ना तेव्हा माता लक्ष्मी आपली सेवा स्वीकारायला नक्की येते. त्यामुळे प्रत्येकाने बघा पुरचुंडीचं तुम्ही उपाय तोडगा ऑर्डर करताना ही शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा आणि गुलाब अत्तर न चुकता ऑर्डर करायचे बरं का. फक्त गुलाब अत्तर तुम्हाला घ्यायचं आहे पुरचुंडी सेवेसाठी. तसंच बघा, तुम्ही एक तुपाचा दिवा लावा, पाच लावा किंवा सात लावा. तुम्ही हे पुर तोडगा जेव्हा कराल तेव्हा तुम्ही एखाद्या तुपाची पंती लावू शकता, दोन लावू शकता, पाच लावू शकता किंवा सात, ज्याला जसं शक्य आहे तसं करा. पण खास करून ही गुढीपाडव्या दिवशीची सेवा मी तुम्हाला सांगतेय. तर हा दिवा, हे गुलाब अत्तर आणि तुम्हाला हा पुरचुंडी तो तोडगा, हे तिन्ही गोष्टी तुम्हाला आपल्याकडून ऑर्डर करायच्या आहेत गुढीपाडव्यासाठी खास. कारण हा तोडगा खूप कारागिरी कारागिरी आहे आणि ह्याचे रिझल्ट खूप चांगले मिळालेले आहेत बरं का मला सुद्धा. कारण मागच्या वर्षी मी हा तोडगा केला होता, तुम्ही सुद्धा ह्या वर्षी हा तोडगा करा. त्यासोबत पंती तुपाची आणि गुलाब अत्तर नक्की ऑर्डर करा. हा तोडगा केल्यानंतर तुम्ही वर्षभरात स्वतः अनुभव सांगाल आणि पुढच्या वर्षी पुन्हा ती पुरचुंडी चेंज करायची आहे, म्हणजे बदलायची आहे. तर हा तोडगा हवा असेल तर खाली डिस्क्रिप्शनमध्ये माझा नंबर आहे eight zero eight zero nine three two four double eight. हा स्वामी मूर्ती आर्टचा माझा बुकिंग नंबर आहे. त्याला फक्त तुम्हाला व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे, कॉल कोणीही करू नका. तर हा पुरचुंडी तोडगा आहे तो स्वतः मी केलेला आहे आणि खरंच सिद्ध आहे आणि चांगला आहे बरं का. कारण आपल्या घरामध्ये लक्ष्मी माता टिकत नाही, खूप कष्ट करतो, कुठं अपघात घड, कुठं आपले पैसे विनाकारण चालले जातात, काहीतरी नुकसान सारखं होत असतं, सतत आपल्या घरी हानी होते, ती थांबते, आपल्या घरी लक्ष्मी माता स्थिर होते, कर्ज फेडण्याचे नवीन मार्ग सापडतात, नोकरी भेटते, व्यवसायामध्ये वाढ होते, उद्योग चांगला चालतो वर्षभर. तर प्रत्येकाने नवीन वर्षावरती हा पुरचुंडी तोडगा आहे तो प्रत्येकाने करायचा आहे. आणि तुम्हाला जर हा तोडगा हवा असेल तर खाली दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.